भिलार हे गाव महाराष्ट्रातील पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्धीस आले आहे. या गावात महाराष्ट्र शासनाच्या राज्य मराठी विकास संस्थेच्या वतीने पुस्तकाचे गाव हा प्रकल्प राबविण्यात येत आहे. हे जगातील दुसरे गाव आहे. आशिया खंडातील आणि भारतातील पहिलेच पुस्तकाचे गाव आहे. हे गाव सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील भिलार हे एक गाव आहे. पुस्तकांचे गाव. देशातील पहिले मधांचे गाव म्हणून सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील मांघर या गावाची निवड करण्यात आली आहे. दोन हजार बावीसमध्ये राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाने या गावाला देशातील पहिले मधाचे गाव म्हणून घोषित केले आहे. धुमाळवाडी हे सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील फळांचे गाव म्हणून प्रसिद्धीस आले आहे. हे राज्यातील पहिले फळांचे गाव म्हणून प्रसिद्धीस आले आहे. या गावात विविध एकोणीस प्रकारच्या फळांची लागवड केली जाते. सातारा जिल्ह्यातील पारपार या गावाला गुलाबाचे गाव म्हणून बहुमान मिळालेला आहे. हे गाव सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील पारपार हे गाव आहे.